अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या स्वामी मराठी चॅनलमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मृत्यूपूर्वी बघा प्रत्येक व्यक्तीला कोणती लक्षणं दिसतात, त्याचबरोबर बघा मृत्यूनंतर माणसाचं काय होतं, ही सर्व माहिती, मृत्यूनंतर आत्म्याचा जो काही प्रवास असतो तर तो नेमका कसा होतो, त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या कर्मानुसार त्याला पुनर्जन्म प्राप्त होत असतो. तर आपल्या पूर्वकर्मानुसार आपला जन्म नक्की कोणत्या योनीमध्ये होणार आहे, त्याचबरोबर मृत्यूपूर्वी प्रत्येक मनुष्य प्राण्याला कोणती लक्षणं जाणवतात, काय संकेत दिसतात, याबद्दलची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. बघा, ही जी माहिती आहे ती गरुड पुराणानुसार मी इथे दिलेली आहे, कारण बघा गरुड पुराणामध्ये सर्वच माहिती दिलेली आहे. मृत्यूनंतर जीवन कोणी पाहिलेलं नाही हे सगळंच माहिती आहे. त्यामुळे बघा आलतू फालतू आपण विचार करण्यापेक्षा ज्या गोष्टींवरती, ज्या धार्मिक गोष्टींवरती आपला विश्वास आहे, जे कोणी अध्यात्म मानतं तर त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ आहे. आणि ज्यांना कोणाला रस नाही आहे त्या लोकांनी हा व्हिडिओ नाही पाहिला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ पाहत असताना तुम्ही सर्वांनी कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय सुद्धा लिहा. बघा, तर आजच्या मूळ मुद्द्याकडे आपण वळूया. हा व्हिडिओ जो आहे तो गरुड पुराणाचा आधार घेऊनच बनवलेला आहे. त्यामुळे सुरुवात आपण गरुड पुराणांविषयी अगदी थोडक्यामध्ये जाणून घेऊया. त्यानंतर सर्व माहिती, सर्व गोष्टींची माहिती सविस्तर मी तुम्हाला सांगेनच. गरुड पुराण बघा हे हिंदू धर्मामधील प्रसिद्ध धार्मिक ग्रंथापैकी एक मानलं जातं. सनातन धर्मानुसार गरुड पुराण मृत्यूनंतर मोक्ष प्रदान करतं. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या घरी 10 दिवस गरुड पुराण ऐकण्याची परंपरा असते. इतर वेळेस गरुड पुराण हा जो ग्रंथ आहे तो आपण आपल्या घरामध्ये सुद्धा ठेवू शकत नाही किंवा काळ आणि पितृपक्ष या व्यतिरिक्त आपण कधीही गरुड पुराण जे आहे तर ते आपण ऐकू शकत नाही. इतकं महात्म्य किंवा इतकं महत्त्व या गरुड पुराणाचं आहे. 18 पुराणांपैकी गरुड पुराणाचं स्वतःचं असं एक विशेष महत्त्व आहे, कारण त्याची देवता जी आहे ती भगवान श्रीहरी विष्णू आहे. गरुड पुराणामध्ये जन्म आणि मृत्यूच्या घटनांचे तपशीलवार वर्णन केलेले आहे. गरुड पुराणांमध्ये आपल्याला स्वर्ग, नरक, पाप, पुण्य, ज्ञान, नीती, नियम आणि धर्म याबद्दलची माहिती मिळते. आणि याच गरुड पुराणानुसार माणसाला बघा त्याच्या चांगल्या वाईट कर्माचे काही ना काही फळ या जन्मामध्ये तर काहींना मृत्यूनंतर सुद्धा भोगावं लागतं.
लोक बघा जन्म आणि मृत्यूशी संबंधित सर्व सत्य जाणून घेऊ शकतात. त्यामुळेच बघा एखाद्याच्या मृत्यूनंतर कुटुंबातील सदस्यांमध्ये गरुड पुराणाचे पठण केले जाते. गरुड पुराणानुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू जवळ येतो तेव्हा त्याच्या आधी त्याला काही संकेत मिळून येतात. तर ते संकेत आपण जाणून घेऊया कोणते आहेत ते. बघा, सगळ्यात पहिला मुद्दा हा आहे की गरुड पुराणाच्या नियमानुसार मृत्यूपूर्वी व्यक्तीला स्वतःचं नाक देखील दिसणं बंद होतं. मृत्यू जवळ आला असेल तर ती व्यक्ती तेल किंवा पाण्यामध्ये आपली सावली पाहू शकत नाही. कदाचित त्यामुळेच असं म्हणतात की मृत्यूच्या वेळी माणसाची सावली देखील साथ सोडते. मृत्यूपूर्वी माणसाच्या हातावरील रेषा खूप हलक्या होतात आणि काही लोकांच्या रेषा तर पूर्णपणे दिसणंच बंद होतं. मृत्यू येण्याआधी बघा एखाद्या व्यक्तीला त्याच्या स्वप्नात काही चित्र विचित्र गोष्टीसुद्धा दिसू लागतात, जसं की विजलेला दिवा पाहणं. मृत्यूपूर्वी बघा एखाद्या व्यक्तीला त्याच्या सभोवताली आत्मा जाणवू लागतो. हे त्याच्या पूर्वजांचे आत्मे असतात, जे त्याच्या मृत्यूनंतरच्या आयुष्यामध्ये त्याच्या आगमनाचा उत्सव साजरा करू लागतात, कारण त्याचा मृत नातेवाईक त्याच्या जवळ येणार असतो. गरुड पुराण आपल्याला हेही सांगतं की मृत्यूपूर्वी व्यक्तीचा श्वास उलटा चालतो. कधी कधी यमदूत त्याच्या जवळ अशा प्रकारे दिसू लागतात की त्याला त्याच्या आजूबाजूचे लोकसुद्धा दिसत नाहीत. बऱ्याच वेळा बघा तुमच्यापैकी काही लोकांनी हे अनुभवसुद्धा घेतलेला असेल की एखादी व्यक्ती जेव्हा शेवटच्या क्षणी असते, त्याचं निदान होणार असतं किंवा त्याचे मृत्यूपूर्वीचे काही शेवटचे दिवस असतात, तेव्हा ती व्यक्ती त्याच्या आजूबाजूच्या बघा कोणत्याही व्यक्तीला अजिबात ओळखत नाही किंवा समोरचा व्यक्ती त्याला नेमका काय म्हणतोय हे सुद्धा त्याला कळत नाही. अशा प्रकारची लक्षणं, ही जी लक्षणं आहेत ही मृत्यूपूर्वी प्रत्येक व्यक्तीला दिसत असतात. बघा, आपला पवित्र आणि सर्वात मोठा असणारा हिंदू धर्म हजारो वर्षापासून अस्तित्वात असलेला धर्म आहे. वेद, उपनिषद आणि पुराण यांना मानवी जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचं स्थान आहे. 4 वेद, 6 शास्त्र आणि 18 पुराणं सर्वश्रेष्ठ मानली जातात. या सर्वांनी माणसाच्या आयुष्यामध्ये विविध गोष्टी शिकवलेल्या आहेत. तर या पुराणामध्ये मानवी जीवनातील सर्व गोष्टी समाविष्ट आहेत. अगदी जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सारं काही या पुराणामध्ये सामावलेलं आहे. अगदी सृष्टीच्या निर्मितीपासून अंतापर्यंत सर्व काही या पुराणामध्ये आपल्याला शिकायला किंवा ऐकायला मिळतं. भगवान विष्णू यांनी आपलं वाहन गरुड याला जे काही सांगितलं त्याला गरुडाच्या त्या नावावरूनच आपण गरुड पुराण हे नाव मिळालेलं आहे. आणि गरुड पुराणामध्ये मानवाच्या मृत्यूनंतर नेमकं काय होतं याबद्दल सविस्तरपणे सांगण्यात आलेलं आहे. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातील सर्वात मोठं आणि अटळ, ज्याला आपण त्रिकालबाधित सत्य म्हणतो, ते म्हणजे मृत्यू. या मृत्यूला कोणीही थांबवू शकत नाही. मृत्यू ही एकमेव अशी घटना आहे की जी आपल्याला स्वीकारावी लागतेच. ते दुःख आपल्याला पचवावंच लागतं आणि जो जन्माला आला त्याला एक दिवस मृत्यूचा सामनासुद्धा करावा लागणार आहे. फक्त प्रत्येकाची वेळ जी आहे ती वेगवेगळी ठरलेली असते.
पण या मृत्यूपूर्वी आणि मृत्यूनंतर काय काय होतं याचं विवेचन बघा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, चला आपण मूळ मुद्द्याकडे येऊ. मृत्यूनंतर काय काय होतं आणि याचं विवेचन हे सर्व जे काही आहे ते गरुड पुराणामध्ये आपल्याला ऐकायला मिळतं. गरुड पुराण फक्त आपल्याला मरणानंतरच काय होतं याबद्दलच सांगत नाही, तर जिवंतपणी माणसाने कसं वागावं याबद्दल सुद्धा सांगतं. इतर सर्व पुराणांपेक्षा गरुड पुराण हे खूप वेगळं आहे. गरुड पुराणामध्ये केवळ जीवनविषयक तत्त्वज्ञान आणि मूल्य सांगितलेली आहेत असं नाही, तर मेल्यानंतर काय होतं हे पण सांगितलेलंच आहे. इतर पुराण आपण कधीही वाचू शकतो, परंतु गरुड पुराण मात्र घरातील कोणी माणूस मेल्यानंतर म्हणजे सूतक पाळतात तेव्हाच वाचलं जातं आणि पितृपक्षामध्ये सुद्धा आपण वाचू शकतो. एरवी हे पुराण कधीही वाचू नये असा संकेत आहे. अगदी गरुड पुराण घरामध्ये सुद्धा ठेवू नये अशी देखील मान्यता आहे. हिंदू धर्मामध्ये जे 16 संस्कार सांगितलेले आहेत त्यातील अंत्येष्टी हा या एकमेव विषयाशी संबंधित सांगितलेल्या गोष्टी पुराणामध्ये सांगितलेल्या आहेत. अंत्यसंस्कार त्यातील विधी मरणानंतर काय आहे, आत्मा, स्वर्ग, नरक, पुनर्जन्म हे सगळं गरुड पुराण सांगतं. या पुराणामध्ये एकूण 19,000 श्लोक आहेत. हे दोन खंडांमध्ये विभागलेले आहेत. पहिला खंड पूर्वखंड आणि दुसरा खंड उत्तरखंड मानला जातो. मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास, माणसाने बघा त्याने केलेल्या पापकर्मानुसार काय शिक्षा मिळतात हे सर्व गरुड पुराणातल्या श्लोकाद्वारे सांगण्यात आलेलं आहे. मृत्यूनंतर बघा यमराज काय काय शिक्षा देतात हे सगळं गरुड पुराण सांगतं. आत्मा निघून गेल्यावर काय होतं याबद्दल आता आपण जाणून घेऊया. बघा, माणूस ज्यावेळेस मरतो आपल्यासाठी त्याचं मरण हे अकस्मात असतं, पण त्या माणसाला मरण जवळ आल्याची सूचना यमराज काही विशिष्ट लक्षणांनी देत असतात. त्याची एकंदरीत 6 ते 10 प्रकारची लक्षणं सांगितलेली आहेत. हिंदू धर्मामध्ये शरीर हे वस्त्र मानलं जातं. ते जीर्ण झालं की आत्मा ते शरीर त्यागतो आणि माणूस मृत्यू पावतो. आत्मा शरीरामधून बाहेर पडतो, मग आपल्या रिवाजाप्रमाणे शरीराचे दहन केलं जातं. एकदा बाहेर पडलेला आत्मा पुन्हा आपल्या शरीरामध्ये येऊ शकत नाही, पण त्याला आता कसलीही बंधनं नसतात, तो कुठेही जाऊ शकतो. मेल्यानंतर बघा 7 दिवस आत्मा त्याच्या आवडत्या गोष्टी आवडत्या ठिकाणी जात असतो. त्याचं ज्या गोष्टीवर अतोनात प्रेम असतं तिथे तो थांबतो. म्हणजेच काय, मुलं, पैसा, कुटुंब वगैरे. पूर्वजांची भेटसुद्धा घेतो. 10व्या दिवशी सूतक संपलं की 11व्या आणि 12व्या दिवशी धार्मिक विधी करून आत्म्याला शांती मिळावी म्हणून प्रार्थना केली जाते. या काळामध्ये आत्मा आपले पूर्वज, नातेवाईक, जवळचे मित्र यांना भेटत असतो. मृत्यूनंतर यमलोकात गेल्यावर पूर्वज मित्र या नावाने आलेल्या आत्म्याचे पित्र या नावाने आलेल्या आत्म्याचे स्वागत करत असतात. आपण खूप दिवसांनी आपल्याला भेटणाऱ्या जीवलगाला भेटतो ना, हे अगदी त्याप्रमाणेच असतं. नंतर बघा भूलोकावर असताना केलेल्या कर्मानुसार चांगल्या वाईट पाप पुण्यानुसार या आत्म्याला स्वर्ग किंवा नरक प्राप्त होत असतो.
चांगलेपणाने वागलेले आत्मे हे स्वर्गामध्ये पाठवले जातात. तिथे सुख उपभोगून झालं की त्यांचा पुन्हा पृथ्वीवरती चांगल्या घराण्यामध्ये जन्म देऊन पाठवलं जातं. आणि जे पाप केलेले आत्मा असतात त्यांना मात्र सरळ नरकामध्ये पाठवलं जातं. तिथे असणाऱ्या शिक्षा या मनुष्याच्या पापावरती आधारलेल्या असतात. आणि बघा, या शिक्षा खूप भयंकर असतात. जवळपास 28 प्रकारच्या शिक्षा यमलोकांमध्ये पापी आणि दुरात्म्यांना दिल्या जातात. साधारणपणे व्यभिचारी, पैशाची अपरातपर करणं, मालमत्ता हडप करून नातेवाईकांना किंवा इतर कुणालाही फसवणं, आपल्या पदाचा गैरवापर करून लोकांना अडणं, स्त्रियांना फसवणं, गरजू माणसांना मदत न करता जाणीवपूर्वक त्रास देणं, स्वतःच स्वतःचं जीवन संपवणं किंवा एखाद्याचा वध किंवा करणं किंवा विश्वासघात करणं, प्राण्यांना मजेसाठी मारणं, भुकेल्या माणसांना अन्न न देणं, प्राण्यांची शिकार करणं, तसेच वासनापणे वागून आपल्या जोडीदाराला त्रास देणं, समाजाला त्रास होईल अशी कृत्य करणं, लोकांवरती विषप्रयोग करणे, प्राण्यांशी तसेच माणसांशी अनैसर्गिकपणे संबंध ठेवणं, चोरी करणे, जाणीवपूर्वक दुसऱ्याची मालमत्ता बर्बाद करणे, दारू पिऊन त्रास देणे, खोटे साक्षीदार बनणे किंवा बनावटी खोटी साक्ष देणं, निरपराध लोकांना शिक्षा करणं इत्यादी या सर्व गोष्टी पापकर्म म्हणून मानल्या जातात आणि या प्रत्येक पापाला शिक्षा जरूर मिळतेच. हे करत असताना बघा, आत्म्याला मानवी शरीर दिलं जातं आणि त्या शरीराचे भयंकर हाल केले जातात. त्यानंतर त्यांच्या पापाच्या नुसार पुढील जन्म त्यांना दिला जातो. जसं की वटवाघूळ, पक्षी, प्राणी, मानव, स्त्री, पुरुष अशी विभागणी केली जाते. आता हे सगळं किती खरं किती खोटं हे आपल्याला माहिती नाही. म्हणूनच तर अशी म्हण आहे तयार केली आहे, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. त्यासाठी बघा स्वतः मरावं लागतं आणि त्यानंतरच पुढे काय होतं हे आपल्याला अनुभवता येतं. तोपर्यंत आपण कुणाला काही सांगूही शकत नाही आणि बोलूही शकत नाही, कारण जो हे सोचतो तो ते सांगायला येऊ शकत नाही. आता व्हिडिओतला तिसरा आणि शेवटचा भाग पुनर्जन्म म्हणजेच काय, पुढची लाईफ आफ्टर डेथ, आपण याबद्दल बोलूया. गरुड पुराणामध्ये भगवान विष्णू यांनी पक्षीराज गरुड प्रश्नांची उत्तरं देताना अनेक गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. यामध्ये मनुष्याच्या पाप पुण्याशी निगडीत अनेक गोष्टी आहेत. माणसाला बघा त्याने इथे केलेल्या कर्मानुसार मृत्यूनंतर फळ मिळत असतं. गरुड पुराण सांगतं की बघा, महिलेच्या रूपामध्ये माणसाला जन्म केव्हा मिळतो. गरुड पुराण असं सांगतं की जर कोणी पुरुष महिलेसारखा व्यवहार करत असेल तर त्या पुरुषाची आत्मा पुढच्या जन्मामध्ये महिलेचे रूप घेते. पण त्या व्यक्तीने काही पापकर्म केलेला असेल तर मग जन्म बदलू सुद्धा शकतो. जी व्यक्ती आपल्या मित्रांची किंवा इतर दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीची फसवणूक करते ती व्यक्ती पुढच्या जन्मामध्ये डोंगरावरती राहणाऱ्या गिधाडाच्या स्वरूपामध्ये जन्माला येते असं सांगण्यात येतं. त्याचबरोबर एखादी व्यक्ती धर्माचे पालन करत नसेल किंवा धर्माचा विरोध करत असेल तर ती व्यक्ती पुढच्या जन्मामध्ये कुत्रा किंवा गाढव बनत असते. पुरुषाने जर एखाद्या महिलेची हत्या केली तर तो पुरुष पुढच्या जन्मामध्ये कुष्ठरोगी बनतो असं गरुड पुराणामध्ये सांगण्यात येतं. नरकामध्ये कोण जातं बघा. जी व्यक्ती दुसऱ्याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध ठेवते ती व्यक्ती नरकात जाते. त्याला लांडगा, कुत्रा, गिधाड, कोल्हा, साप किंवा कावळ्याचा जन्म मिळत असतो. गरुड पुराण आपल्याला असं सांगतं, ज्या महिला विवाहानंतर दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवतात अशा महिलांना पुढच्या जन्मी वटवाघळाचा जन्म मिळतो. त्याचबरोबर जो ब्राह्मण इतरांना योग्य गोष्टी शिकवत नाही किंवा सांगत नाही असा ब्राह्मण पुढच्या जन्मामध्ये बैल म्हणून जन्म घेतो. ज्या महिला घरामध्ये सतत भांडण करत असतात किंवा इतरांवरती जळत असतात त्या पुढच्या जन्मामध्ये जळू म्हणून जन्माला येतात. आई, वडील, भाऊ, बहीण यांना त्रास देणाऱ्या व्यक्तीला पुढचा जन्म मिळतो, मात्र ते पृथ्वीवरती येऊ शकत नाही. त्यांचा मृत्यू जो आहे तो गर्भातच होतो असं हे गरुड पुराण सांगत असतं. त्याचबरोबर जो पुरुष महिलेला मारहाण करतो अशा व्यक्तीला पुढच्या जन्मामध्ये अनेक व्याधी जडत असतात. अशा व्यक्तींना काय आरोग्याची समस्या निर्माण होत राहते. तेव्हा बघा, प्रत्येक माणसानं एकच गोष्ट लक्षात ठेवावी, ती म्हणजे जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत किमान वाईट तरी वागू नये. माणसाने जिवंतपणे चांगलंच वागावं हेच तर आपल्याला गरुड पुराण सांगत नाही का? बघा, व्हिडिओचा शेवट करताना मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छिन की जे काही तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ऐकाल, कराल ते सर्व गोष्टी ना तुम्ही चांगलंच करण्याचा प्रयत्न करा. कारण जे काही आपण करत असतो ना ते आपल्याला कुठे ना कुठे हे फेडायलाच लागतं. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मृत्यूपूर्वी व्यक्तीला कोणते संकेत मिळत असतात, त्याचबरोबर त्यानंतर त्याचा मृत्यूनंतरचा प्रवास कसा असतो याबद्दलची माहिती जितकी मला उपलब्ध झाली तितकी मी तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.